नमस्कार मंडळींनो, तर तुम्ही आत्ताचा व्लॉग बघतच आलात. आज आहे गणपतीचा दिवस चौथा आणि गणपतीची ओढ कोकणात एवढी असते की आज आमची ऐशू येणार आहे. तिला राहवलंच गेलं नाही, ती ते काम करूच शकत नाही अशी परिस्थिती आली आणि तिने शेवटच्या 3 दिवसांची सुट्टी टाकली आणि आज ती मेरवीला येणार आहे. आम्ही तिला न्यायला आलो आहे, लक्झरीने येणार आहे आणि ती आमच्या गावाच्या स्टॉपला येणार आहे, बस स्टॉपला मेरवी येते आणि आम्ही गाडी पार्क करून तिची वाट बघतोय, ती येईल. आम्ही तिला पिकअप करायला आलो आहे ओलावाले, थोड्या वेळात ती येईलच. आणि आज आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजासुद्धा आहे. पहिल्यांदाच आहे आमच्याकडे अशी पूजा, खूप मजा येते आणि अजून मजा पण आहे. आणि आज रंगारंग कार्यक्रम आहेत, सुस्वर भजन आणि झाकडी डान्ससुद्धा आहे. आणि ही बघा बस आली, ही बघा ऐशू आता उतरेल. कभी खुशी कभी गमच्या शाहरुख खान सारखी अशी धावत येईल. ही बघा रघुपती धावत आहे शाहरुख खान सारखी, तसा अभिषेक शाहरुख खान येतो ना धावत धावत, तशी ही धावत आलेली आहे. Good morning Aishu,
Good morning.
कसं वाटलं? फायनली आली एकटी, फर्स्ट टाइम. घरच्यांना टेन्शन. बस उघड.
पूर्वी म्हणून हे बघ असे.
आम्ही सगळे
काय नाही दिसतात नाही.
अशी ना, अशी ना, अशी
काय काम करायची गरज नाही लागली. विचार कुठे एवढा खुश झाला.
अशी असते.
अशी बाहेर यायला. अशी आमचा ऐकायला ना. थोडा एकदा हे करूया, लेडीजना एक साडी हळू. हे कडक लाडू आणायला पाहिजे. नाही, हे आहे ना लाडू आहेत ना, लाडूच नाही. सांगितलं नाही.
चिडचिडा माणूस, एक नंबरचा काम चोर, नुसता पळतो. एक काम काय तर उपकार उपकार केल्यासारखा.
आता काम केलं मी, आता भात आणून दिला नाही.
अरे त्याला काहीतरी मागितलं वरती, बोलतो अरे कंटाळा आलाय. अरे आत्ताच उठला,
अरे कडी लावली आतमध्ये.
आम्ही म्हातार झाल्यावर तुलाच
आत्ताच उठला, वरती
अरे
करायचं आहे,
जायला कंटाळा,
कडी लावली आतमध्ये, कडी लावली आतमध्ये.
नुसतं चिडचिड.
कंटाळा आला. अरे आत्ताच उठला यार.
तर इकडे आज पूजेनिमित्त महाप्रसाद आहे. तर आमच्याच वाडीतल्या सगळ्या काकी मदत करायला आल्या आहेत. आणि भाई बघा त्यांना पाणी देऊन मदत करते. श्रेयस हे घे, पळायला बघू नको. गोप्याबाईंनी पूजेचं डेकोरेशन केलंय खास.
हो काय नाही, बरोबर आहे.
नमः गदाग्रजाय नमः, चतुर्भावाय नमः, चतुर्वेदविदे नमः, एकपदे नमः, समावर्ताय नमः, निवृत्तात्मने नमः, दुर्जयाय नमः, दुर्गविक्रमाय नमः, अम्भोनिधये नमः, अनंतात्मने नमः, महोदधिशयाय नमः, अंतकाय नमः, अजाय नमः, साभाग्याय नमः, सीतामित्राय नमः, प्रमोदनाय नमः, आनंदाय नमः, नंदनाय नमः, सत्यधर्मणे नमः, त्रिविक्रमाय नमः, महर्षि कपिलाचार्याय नमः, कृतज्ञाय नमः, कृतये नमः, अवतराय नमः, काय नमः, नंदनाय नमः, सत्यधर्मणे नमः, त्रिविक्रमाय नमः, महर्षि कपिलाचार्याय नमः, कृतज्ञाय नमः, उदीर्णाय नमः, सर्वतचक्षुषे नमः, अमिताय नमः, शाश्वतस्थिराय नमः, भूतयाय नमः, भूषणाय नमः, भूतये नमः, विशोकाय नमः, शोकनाशनाय नमः, अर्चिष्मते नमः, अर्चिताय नमः, कुंभाय नमः, विशुद्धात्मने नमः, विशोधनाय नमः, अनिरुद्धाय नमः, अमितविक्रमाय नमः, कालनेमिने नमः, वीराय नमः, शौरये नमः.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, हसते व्हिडिओ आहे. हो, हे बिनकामाचे बघा कसे बसलेत. एवढं त्यांच्याकडे आहे. केस सोडा केस बांधा, केस सोडा केस बांधा. हो, <laughs> नवीन शेफ आलेत, पुढची पिढी. <laughs> चांगली डबा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. सत्यनारायण संघाय सपरिवार देवताभ्यो नमः. कर्पूरार्तिकदीपं समर्पयामि. सुखकर्ता.
आज बरा रे, अरे वा. हा मस्त.
हा वैभव उभा राहा तिथे जरा, उभा राहा बाजूला. हा बोल.
सासर माझं मेरवी, त्यात गुरववाडीतली लोक खूप हौशी. सासर माझं मेरवी, त्यात गुरववाडीतली लोक खूप हौशी. वैभवरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
चालत आले ते. त्याला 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 त्याला.
नाही, त्या घ्यायचं आहे, स्वतःहून बोलतोय, तयार तर घ्यायचं आहे. हा, घे.
सिद्धिविनायका तुझं सिद्धपीठ गाव, साक्षीचं नाव घेतो, बाप्पा आम्हाला पाव.
हो, पाव आणि मिसळ. मिसळ नाचते काय?
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, मिलिंदरावांचं नाव घेते, अव्यांची आई.
अरे वा, परत एकदा, परत एकदा. हा झालं. पाणी टाक. ही अशी बापावर टाक, बापावर टाक, टाक टाक, पैसे दे. ठेव तू. पाया पड. चालतं. वयस्कर माणसं, वयस्कर माणसं. नाही, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. लोक काय नाही म्हणत.
कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा. जय जय राम कृष्ण हरी भजो, जय जय राम कृष्ण हरी भजो, जय जय राम कृष्ण हरी भजो.
कोण जाणे. इंद्राच्या गाडीनं तुड तुड चाली, घरात आपुल्या आली. आली गणरायांची स्वारी, आली गणरायांची स्वारी, आली गणरायांची स्वारी. इंद्राच्या गाडीनं आली, आली गणरायांची स्वारी. येता गणराया घरी होतो आनंद मनी, येता गणराया घरी होतो आनंद मनी. लाडू मोदक हाती घेऊन आले विश्वाचे धनी, लाडू मोदक हाती घेऊन आले विश्वाचे धनी. दुवा फुले वाहूनी हो, दुवा फुले वाहूनी मिळत मोदक धावून, दुवा फुले वाहूनी मिळत मोदक धावून, लागी जाती आहो पायी. आली गणरायांची स्वारी, आली गणरायांची स्वारी, आली गणरायांची स्वारी.
तर मंडळी व्लॉग बघताय ना, सकाळपासून तुम्ही बघितलं की आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा होती वैभवच्या विवाहाप्रित्यर्थ. त्याच्यानंतर आमच्याच गावातल्या भजनी मंडळाचं भजनसुद्धा झालं, एकदम सुस्वर भजन होतं. आणि आता रात्रीचे 10 वाजायला आलेत आणि खास कोकणातलं स्पेशल असं झाकडी नृत्याचा कार्यक्रम आहे, ते सुद्धा व्याडेश्वर नमन मंडळ पावस यांच्याच मार्फत. तर आता त्यांचा बाहेर सेटअप लागलाय अंगणात, एका साईडला जेवणाच्या पंक्ती पण होत आहेत, तुम्हाला या दाखवतो. ही बघा, ही बघा शांतपणे बसले.
काकी ते वाढतंय.
ही बघा, इकडे तयारी चालू आहे.
हो नमस्कार, हे आमचं होय.
So guys, stay tune for few more minutes. ए श्वेता पहिल्यांदा झाकडी बघणार आहे, तू बघितलं ते आमची झाकडी
हा, असं नव्हतं बघितलं. जे आपल्या इथले वाडीतले करतात ते बघितलेलं, पण हे फर्स्ट टाइम बघणार आहे लाईफ मध्ये.
प्रोफेशनल डान्स असेल. ये नाच मोठे बाबा, आज काय आहे, आता काय आहे, काय आहे?
झाकडी झाकडी झाकडी.
हा झाकडी नाचा मोठे बाबा, झाकडी. ए,
छोटे छोटे बाल कलाकार, त्यांचे शाहीर अमित गुरव आणि त्यांचे सगळे तालरक्षक, सगळे तंत्रज्ञ यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या गणरायाची आणि सत्यनारायणाची महापूजेनिमित्त या ठिकाणी आपण आलेलात तेव्हा तुमच्या कार्यक्रमाला रंग भरू दे. सगळे वाडवडील आणि सगळे आई नवलाई आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभी आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि शाहिरांना विनंती करतो की आपला या ठिकाणी कार्यक्रम सुरू करावा. धन्यवाद.
तुझ्या संग या गुणांचा महिमा आलो मी वर्णाया, तुझ्या संग या गुणांचा महिमा आलो मी वर्णाया. मनोभावे वंदन करीतो तुला देवराया, मनोभावे वंदन करीतो तुला देवराया.
गणराया आज आलो रणी गुण तुझे गाया, गणराया आज आलो रणी गुण तुझे गाया. मनोभावे वंदन करतो तुला देवराया, मनोभावे वंदन करतो तुला देवराया.
पडला ना खंड वसा खंड, पडला ना खंड बाप असा खांदानी, गणा माझ्या बाळपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बाळपणी होत्या वाटा आडवळणी.
गणा माझ्या बाळपणी होत्या वाड्यावरणी मन माझ्या बाळपणी, होत्या वाड्यावरणी.
गवळ्याच्या ग पोरी का मटका केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का मटका केली चोरी. अडका ग हा माझ्यावरी, अडका ग माझ्यावरी, अडका ग हा माझ्यावरी. जगत पिता जगत पिता पूर्ण करीतो सारी जगता हो. श्री हरी जगत पिता जगत पिता पूर्ण करीतो सारी जगता.